लगेच दोन महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीत अभिवादन करतोय. आपले सर्वांचे दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीत अभिवादन करतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय शिंदेसाहेब आणि आपल्या 194 विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार ST महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय भरतशेठजी गोगावले साहेब आणि आपल्या सर्वांच्या युवा सैनिकांचे आशास्थान आणि महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य सन्माननीय विकासजी गोगावले साहेब यांच्या विचाराला प्रेरित होऊन त्यांना देखील नतमस्तक होत आहे. आणि आज या उपस्थित प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सर्व महायुतीतील शिवसेना, राष्ट्रवादी, BJP सर्व पदाधिकारी आणि सर्व उपस्थित असलेले आमचे शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी, आज मी जास्त वेळ घेणार नाही, कारण सर्व मान्यवर बोलायचे आहेत. मी एकच सांगेल की परवाच ह्या बिरवाडीमध्ये विरोधकांची सभा देखील झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी काही मुद्दे घेतले. त्या दोनच मुद्द्यावर मी बोलणार आहे, कारण की त्यांनी सर्वात मोठा मुद्दा घेतला की शिक्षण. अहो, शिक्षणाच्या बाबतीत आमदार भरतशेठ गोगावले सर्वांच्या बाबतीत मदत आहे, पण मला एकच सांगायची वाटते की आज महानगरपालिकेमध्ये स्वतःचं प्रायव्हेट कॉलेज करून तुम्ही 2 नंबर शाळा ही बंद केली आणि यानंतर ती बंद करून तुमचं स्वतःचं कॉलेज आता 5 नंबर शाळेकडे नेलेलं आहे आणि 5 नंबर शाळा देखील बंद करण्याच्या तुम्ही प्रयत्नात आहेत. आणि तुम्ही आमच्या आमदार साहेबांना बोलताय की शिक्षणाबाबतीत हे आम्ही खपून घेणार नाही. दुसरी गोष्ट सांगतो रोजगाराबद्दल. हा रोजगाराबद्दल बोलायचं झालं तर आमदार साहेबांनी आज महाड MIDC मध्ये आज 15 वर्षामध्ये असे भरपूर कंपन्या आणतात, त्याचे नाव आम्ही घेऊ शकतो, पण तुम्ही मला एकच सांगा, ज्या कंपन्यामध्ये आमदार साहेबांनी ज्या परमनंट केली त्यांची आम्ही 1000 पोरांची लिस्ट देतो, तुम्ही 10 पोरांची लिस्ट द्या, आम्ही मान्य करू की 10 पोरांनी तुम्ही परमनंट केली. आमच्या आमदार साहेबांना बोलायची तुमची हिंमत नाही की ताकद नाही, तुम्ही असं एवढं बोलू नका, कारण की आमच्या आमदार साहेबांनी काय केले हे आपल्या सर्व शिवसैनिकांना माहिती आहे. आत्ता मागाशी राजू गोळेंनी सांगितलं की आमदार साहेब काय आहेत ते. आमदार साहेब आपल्या सर्वांसाठी देवदूत आहेत. आज आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आज महाराष्ट्र राज्याच्या कल्याणकारी योजना मुख्यमंत्री साहेबांनी जी अंमलात आणली, याच्या अगोदर कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आणली का हो?
महाराष्ट्र महायुतीच्या सर्व त्याच्यामध्ये आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपल्या आमदार साहेबांनी महाडमध्ये सर्व महाड विधानसभामध्ये सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेतना सगळ्यांना पैसे देण्याचा प्रयत्न देखील केला आणि ते मिळाले देखील आहेत. म्हणून एवढंच मी सांगतो, येणाऱ्या 20 तारखेला आमदार साहेबांच्या 2 नंबरच्या समोरील बटन, धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आंबोलकर साहेब. या ठिकाणी कुमारी.